नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यात एकदा 4 महिन्याचे पैसे थेट 6,000 रुपये डेबिटने वितरित केले जाणार आहेत आणि या संदर्भात राज्य शासनाने GR निर्गमित करून थेट 4 महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यास मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यात डेबिटने पैसे येणार आहेत आणि कोणत्या दिवशी येणार आहेत ही सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, सन 2025 ते 26 या आर्थिक वार्षिककरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा आस्थापनेसाठी रुपये 143,72,72,000 व वृद्धभूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील आस्थापनेसाठी रुपये 57,54,63,000 इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. तर या निधीमधून संजय गांधी निराधार योजनेसाठी 12 कोटी 85 लाख रुपये तसेच वृद्धभूमिहीन शेतमजुरीसाठी 5 कोटी 17 लाख हजार रुपये इतकी रक्कम ही एप्रिल ते जुलै 2025च्या 4 महिन्यातील अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच दुसरा मुद्दा पहा, सर्व विभागीय आयुक्त यांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र व अ ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या आधिपत्याखाली जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे. जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना या अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे असे या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एप्रिल ते जुलै 2025 या 4 महिन्याचे निराधारचे पैसे वेळेत त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. म्हणजे 1,500 प्रमाणे 4 महिन्याचे 6,000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने वितरित करण्यास या GRच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आणि येत्या 2-3 दिवसापासून एप्रिल महिन्याचे पेन्शन हे लाभार्थ्यांना DBT वितरण केले जाऊ शकते. ही महत्त्वाची अशी अपडेट होती.